छावाच्या गर्जनेनं बॉक्स ऑफिस हादरलं. बॉक्स ऑफिसवर छावाचीच हवा. विकीच्या छावानं रचला नवा विक्रम.
हे राज्य व्हावे हीच श्रींची इच्छा. पार्वती पतये हर हर.
छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासावर आधारित छावाच्या गर्जनेनं बॉक्स ऑफिस हादरून गेलं. अभिनेता विकी कौशलच्या छावा चित्रपटानं पहिल्याच दिवशी कमाईचा नवा उच्चांक गाठलाय. अभिनेता विकी कौशलनं छत्रपती संभाजी महाराजांची तर रश्मिका मंदानाने महाराणी येसुबाईंची भूमिका साकारली. छावा चित्रपटानं पहिल्या दिवशी बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत 31 कोटींचा गल्ला जमवला. छावाच्या यशाची कारणं काय आहेत पाहूया. विकी कौशलच्या दर्जेदार अभिनयाची प्रेक्षकांना भुरळ, लक्ष्मण उतेकर यांचं उत्कृष्ट दिग्दर्शन, जोरदार प्रमोशन्स आणि ॲडव्हान्स बुकिंग. छावा चित्रपटाला ओपनिंगलाच प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय.
शेर नहीं रहा, लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है.
130 कोटी खर्च करून दिग्दर्शक लक्ष्मण उतेकरांनी शिवाजी सावंतांच्या छावा कादंबरीवर आधारित छावा हा चित्रपट बनवला. छावाच्या 5 लाख तिकिटांच्या ॲडव्हान्स बुकिंगमधूनच 13 कोटी 70 लाखांची कमाई झाली. एवढंच नाही तर छावा चित्रपटानं पहिल्याच दिवशी 31 कोटी रुपयांची कमाई केली. त्यामुळे प्रेक्षकांच्या हृदयाला हात घालणारा छावा पहिल्याच आठवड्यात आपल्या कमाईनं 100 कोटींच्या क्लबमध्ये जाण्याची शक्यताच अधिक आहे. Bureau report, Saam TV news.
Parvati पतये हर हर.